भावांनो बहिणींनो, पहा कसा पाऊस यायला लागलाय. लय पाऊस चालू आहे आमच्याकडं. सुरतचा पाऊस आहे, सुरतचा पाऊस. दुसऱ्या माळ्यावर राहते मी. पहा कसा पाऊस आहे आपल्याकडं. एवढा पाऊस चालू आहे. पहा कसा पाऊस, लय पाऊस येतोय भावांनो बहिणींनो इकडं. एवढा पाऊस येतोय सांगूच नका. एकदा जर आला तर बंद होत नाही, चालूच राहतोय पाणी. दिसतोय का तुम्हाला पाऊस यायला लागलाय? तर लय पाणी चालू आहे. सुरतला पाऊस आला तर बंद होत नाही लवकर. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? मी पण बरी आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटतेत माझे तुम्हाला रेसिपीचे. सांगत पण नाहीत तुम्ही कसे वाटतेत तर. हे हरसूचे पप्पा आराम करायला लागले, आता कामाला जायचंय त्यायला. ते हेडो मध्ये काही बोलत नाही. पहा भावांनो बहिणींनो कसा पाऊस चालू आहे, दिसतोय का? पहा कसा पाऊस आलाय. पहा पाऊस कसा आलेला आहे पाऊस. हे बारीक बारीक लेकरं चाललेत खाली. लय पाऊस आला, दिसायला लागला का? सांगूच नका कसा पाऊस येतोय इकडं, लय पाऊस येतोय. काय चाललंय भावांनो बहिणींनो तुमचं? नक्की सांगा, तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का नाही? आमच्याकडे लय पाऊस पाणी चालू आहे. पा कसा दिसायला लागला पाणी, मस्त थंड वातावरण होईल. सुरतला लय गरमी होती भावांनो बहिणींनो, पाऊस नाही आला.
नाही भेटत. मग एकच टाइम
पा कसे बसले दोघं बाप लेक. भावांनो बहिणींनो, हरसू काय मला जास्त बोलत नाही, त्याच्या पप्पा संग लय फिरी राहतोय त्यो. पा काय चाललंय त्याच्या गप्पा चालल्या. त्याचे पप्पा म्हणे दूध घेऊन या, तर पाऊस येऊ राहिलाय मग दूध आणायचंच राहिलं अजून. त्याच्या पप्पा त्याच्या कशा गप्पा चालल्या. लय लाजतोय भावांनो बहिणींनो हरसू, जास्त बोलत नाही त्यो, लाज वाटती.
काय बोलू सांगा.
हरसू पहा ना कसा गप्पा करायलाय तुम्हाला.
हाय गाईज, हिला लाईक करा, शेअर करा, कारण मेहनत करायला लागली. मला बी म्हणते की व्हिडिओ बनवा तुम्ही बी.
हा भावांनो बहिणीनो, आता हरसूचे पप्पा पण बनवणार आहे आणि त्याच्यासोबत मी पण राहणार आहे. तुम्ही पण त्याला सपोर्ट करा. आता हेडो टाकणार आहेत ते, बसलेले आहेत आता ते, त्याला कामाला जायचंय. अजून पाऊस चालूच आहे, दाखवलाय ना तुम्हाला. हे दोघं बसलेत. हरसू भैया बोल काही. झालं भावांनो बहिणींनो, ते दोघं पण जास्त बोलत नाहीत. चला आता भेटू तुम्हाला.